ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान राखण्यासाठी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे आपल्या निर्णयावरती ठाम राहिले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या आरोपींना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच ठेवणार अशी भूमिका घेऊन तनपुरे यांनी काल रात्री उपोषणस्थळीच मुक्काम केला. सव्वीस मार्च रोजी राहुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती आणि या घटनेला वीस दिवस उलटून गेले, मात्र अद्याप कोणत्याही आरोपीला अटक करण्यात आली नाहीये. या घटनेच्या निषेधार्थ माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी चौदा एप्रिल रोजी शहरामधील शनी चौक इथे आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. दिवसभर तसेच रात्रीच्या वेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांना उपोषणापासून परावृत्त करण्यासाठी पोलीस प्रशासनाकडनं सर्वतोपरी प्रयत्न देखील करण्यात आले. मात्र जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या आरोपींवरती कठोरात कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवणार या निर्णयावरती माजी मंत्री तनपुरे हे ठाम राहिलेत. यावेळी त्यांच्याबरोबर माजी नगरसेवक प्रकाश भुजाडी, बाळासाहेब उंडे, गजानन सातभाई तसेच नंदुभाऊ तनपुरे, ॲडव्होकेट राहुल शेटे, संतोष आघाव, ओंकार कासार, महेश उदावंत, सौरभ उंडे, गणेश कोहकडे, ज्ञानेश्वर जगधने, आतिक बाग, गणेश आघाव, पप्पू कलापुरे, पप्पू माळवदे, किरण गव्हाणे तसेच कार्यकर्त्यांनी उपोषणस्थळीच मुक्काम केला. पंधरा एप्रिल उपोषणाचा दुसरा दिवस. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे आता पुढे काय भूमिका घेणार याकडेच तालुक्यासह महाराष्ट्र राज्याचं आता लक्ष लागलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.